जीवन गौरव सन्मान सोहळा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील, मोहोळ मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार माझे सहकारी राजाभाऊ खरे, रमेश बारसकर, सचिन जगताप, अविचल महाडिक, सिद्धार्थ बनसोडे, बाळासाहेब क्षीरसागर, बाबासाहेब क्षीरसागर, पद्माकर आप्पा देशमुख, अशोकदादा क्षीरसागर, सोलापूरचे माझे सहकारी दशरथ कसबे, बाळासाहेब पवार, शामराव जांजुळ गुरुजी, सुरेश भाऊ चव्हाण, राहुल क्षीरसागर, संजय विभूते, सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक माझे सहकारी आनंददादा चंदन शिवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, महेश भोसले, गायकवाड, युवा नेते विनोद कांबळे. आज खऱ्या अर्थाने मोहोळ तालुक्यातील सर्वच माझे ज्येष्ठ माता पिता आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व संस्थाचे संस्था चालक, संस्थेमधील सर्व प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद या ठिकाणी प्रायव्हेट क्लासेस चालवत असेल त्या ठिकाणचे सर्व शिक्षक वर्ग, आज या कार्यक्रमात असलेले सर्व माझे पत्रकार आणि मीडिया बंधूंनो, खरं तर आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू आणि बांधवांना मी एवढंच सांगू इच्छितो की मोहोळ हे माझे गाव आहे, मी या गावचा आहे, हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे मी नेहमी या शहराला, तालुक्याला मी येत असतो, परंतु आज माझे सहकारी उमेश पाटील यांच्या जनता प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या पुरस्कार सोहळ्यासाठी मला बोलवले. खरं तर मी माझे स्वतःचे भाग्य समजतो.
लोकप्रतिनिधी हे त्या त्या विकास भागात विकास करून गावाला, शहराला घडवत असतात. माझ्या समवेत उपस्थित असणाऱ्या अनेक मान्यवरांनी या शहराची, तालुक्याची सेवा करण्याची संधी माझ्यापेक्षा जास्त मिळाली. मात्र आम्ही जे स्टेजवर बसलेलो मंडळी आहोत, सर्व समाजामध्ये भौतिक बदल घडवत असतो. सामाजिक बदल घडवण्याचे काम व पिढी घडवण्याचे काम कोण करत असेल तर ते समोर बसलेले आजचे सर्व सत्कार मूर्ती शिक्षक हे असतात. शिक्षक म्हणजे ज्ञान देणारा व्यक्ती नाही, तर तो आयुष्य घडवणारा शिल्पकार असतो. एखादा डॉक्टर शरीर वाचवतो, वकील न्याय देतो, पण शिक्षक मन, बुद्धी, संस्कार घडवतो. तो फक्त विद्यार्थ्यांना पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर आयुष्याचे खरे धडे शिकवतो. शिस्त, प्रामाणिकपणा, मेहनत, माणुसकी आजचे सत्कारमूर्ती आदर्श शिक्षक हे आपल्या समाजातील खरे दीपस्तंभ आहेत. त्यांच्या परिश्रमामुळं कित्येक विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी झाले आहेत, तर कित्येकांना योग्य दिशा मिळालेली आहे. शिक्षकाचा प्रभाव हा कायम राहतो. विद्यार्थी मोठा झाल्यावरही त्याच्या मनात शिक्षकाची शिकवण जिवंत राहते. गुरु हा देवापेक्षा मोठा असा आपला भारतीय संस्कार सांगतो, कारण गुरु ज्ञानाच्या मार्गाने आपल्याला देवत्वापर्यंत पोचवत असतो. शिक्षक हा फक्त वर्गात नाही, तर समाजातही आदर्श घडवत असतो. त्यांच्या प्रत्येक शब्दात प्रेरणा असते आणि प्रत्येक कृतीत शिक्षण असते. सर्व शिक्षकांनी, विशेषतः पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आज या जनता प्रतिष्ठानच्या वतीने जो सर्व शिक्षकांचा सत्कार सोहळा या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी आमचे सहकारी उमेश पाटील आणि त्यांच्या संस्थेला मनापासून खरं तर धन्यवाद देतो.
भावाला कार्यक्रमाला येते तुम्हाला मी व्हिडिओ पाठवला.
खरं बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आज मला एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली मिळाली.
3 मिनिटात फक्त 10-12 शब्द बोलले.
आणि आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक विभागामध्ये आज आपल्या भागाचे कार्यक्षम आमदार राजाभाऊ खरे असतील, सोलापूर आमचे आनंद चंदन शिवे असतील, जिल्हा परिषद असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळं तुम्हाला आम्हाला काम करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी संधी मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काम करत असताना आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाला शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केले जाते. आज या ठिकाणी खरं तर सांगण्याचा एकच आहे आणि मला या ठिकाणी बोलवण्याचा आनंद एकच आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील, उमेश पाटील असतील, राजाभाऊ खरे असतील, आमचे सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक आनंदराव चंदनशिवे असतील, आता विधानसभा उपाध्यक्ष पद मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने उपाध्यक्ष पदाचा काय कारभार असतो, तो कशा पद्धतीने कारभार चालवला जातो याचं थोडक्यात उदाहरण मला वाटतं उमेश पाटलांनी या ठिकाणी सांगितलेलंच आहे. ज्या वेळेस मी उपाध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर उमेशरावची, राजाभाऊची आमची आठवड्यातले एकदा दोनदा पक्षाच्या निमित्तानं मुंबई या ठिकाणी गाठी भेटी होत असतात. उपाध्यक्ष पद हे खरं तर बघितलं तर संविधानात्मक पद असतं. त्या पदाच्या अखत्यारीमध्ये जेवढे महाराष्ट्राचे ज्या पण अडीअडचणी असतील, ज्या पण प्रश्न असतील, ते प्रश्न सुनावणी लावून ते प्रश्न सोडवले जातात. ते प्रश्न सोडवले जातात याचा अर्थ त्या प्रश्नामध्ये जो आदेश दिला जातो त्या आदेश खऱ्या अर्थाने राज्य शासनाला मान्य करावाच लागतो. अशा पद्धतीने आपण दर मंगळवारी ते शुक्रवारपर्यंत माझ्या दालनामध्ये विविध खात्याच्या ज्या अडीअडचणी असतील त्यांच्या आपण सुनावण्या घेतल्या जातात. उमेश रावांनी आता मला जवळजवळ आमची जवळ 2-1 महिन्यापासून आपली चर्चा झालेली असेल आणि सोलापूर मोहोळ या परिसरामधील ज्या अडीअडचणी असतात त्यांच्या सुनावण्या माझ्या ठिकाणी चालू आहेत. त्या एक 4-5 सुनावण्याच्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी जे उमेश रावांनी मला अर्ज दिले होते, जे निवेदन दिले होते, त्या आधारे उपाध्यक्ष पदाच्या दालनामध्ये या सर्व निविदा आणि किंवा या सर्व सुनावण्या चालवल्या जातात. याची कल्पना मी तुम्हाला देतो. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की मी या भागाचा जन्म असल्यामुळं माझा तुमच्या सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यामधील सर्व प्रश्नाबाबतीत उमेश राव असतील, राजाभाऊ असतील, चंदनशिवे असतील, आम्ही जेणेकरून आपल्या नागरिकांच्या ज्या अडीअडचणी असतील, जे ज्या खात्याचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आमचा हेरिंगच्या द्वारे मनापासून प्रयत्न असतो. आता मला या ठिकाणी निवेदन सादर करत असताना मला वाटतं काही शिक्षकाची मागणीच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी मागणी केली होती की उमेश रावांनी पण त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. शिक्षकांना अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये असे मुख्य मागणी आहे. जुनी पेन्शन योजना चालू करावी, शिक्षक भरती पोटील पटलाव पोर्टलवर घेतल्या परंतु नियुक्ती नाही. अनुदानित संस्थांना अनुदान देण्याबाबतची ही एक मागणी या ठिकाणी केलेली आहे. मी या ठिकाणी जी मागणी शिक्षकांच्या मार्फत जी केलेली आहे त्याचं एक निवेदन जर आपण सर्वांनी उमेश रावांकडे जर दिलं तर ह्या संदर्भातले सर्व खात्यातील पदाधिकारी जे सेक्रेटरी लेवलचे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांची सुनावणी मी माझ्या स्वतःच्या दालनामध्ये लवकरात लवकर लावीन, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जेणेकरून इतक्या वर्षीचा आपला अडलेला, आपला नडलेला जे काय असेल प्रश्न तो सोडवण्याचा उमेशराव मी राजाभाऊच्या मार्फत आम्ही नक्कीच केला जाईल. दुसरी एक मागणी उमेशरावांनी केली होती, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांचे शासन निर्णय क्रमांक 2823 अन्वयी नियमित शासन सेवेत समायोजन होत असलेल्या विलंबाबाबत संबंधित अधिकारी यांचा समवेत बैठक आयोजित करण्यात येणार आहे. हे एक निवेदन मला उमेशरावांनी दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील मौजे घोडेश्वर येथील गट नंबर 40/1 पैकी फेरफार नोंद क्रमांक 2999 व 3007 रद्द करण्याबाबत संबंधित अधिकारी यांची बैठक आयोजित करण्यासंदर्भात हे एक निवेदन त्यांच्या मार्फत या ठिकाणी आलेले आहे. सोलापूर महानगरपालिकेतील 249 बदली व रोजंदारी कामगार कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव उमेशराव या संदर्भात मला वाटतं सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक माझे सहकारी आनंद चंदन शिवे त्यांच्या समवेत सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त यांच्या संदर्भात ही बैठकही आयोजित केलेली आहे. बैठकीचा सविस्तर सारांश पाठवल्यानंतर महानगरपालिकेला तो सारांश पाठवण्याचं काम मी मला वाटतं आनंद चंदन शिवे यांच्याकडे केलेलं आहे. त्यामुळं ह्या कामासाठी पाठपुरावा केला जाईल. असे 3-4 प्रश्न आहेत जेणेकरून की उमेश पाटील आणि त्यांच्या सर्व आणि हा या ठिकाणी परत त्यांनी हा आपला आता जो मी विषय काढला होता की 11,087 पेक्षा जास्त प्राध्यापकांच्या जागा रिक्त आहेत. सरकारने लागलीच झालेल्या अधिवेशनामध्ये 50% आरक्षण जागा तात्काळ भरण्याची घोषणा केली होती, पण याची अजून सुनावणी लावली नाही. उमेशराव, आपण याची सुनावणी लावून हा प्रश्न जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा तरी जाईल त्याचा विचार केला जाईल. संबंधित खात्यामध्ये संबंधित जी संघटना उमेश रावच्या सोबत जर आली ती त्या टायमाला सुनावणीच्या दरम्यान तर बऱ्यापैकी हा मार्ग मार्गी लागण्याची शक्यता खूप आहे. असं एक आहे. दुसरा, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली MIDC संदर्भातील विविध गंभीर विषयाच्या अनुषंगाने संबंधित अधिकारी यांचे उपस्थित बैठक आयोजित करण्यासंदर्भात ह्या बैठकीसाठी उमेश पाटील आणि सर्व अधिकारी त्या टायमाला उपस्थित होते, पण अजून ह्यावरती निर्णय झाला नाही. जसा निर्णय आपल्याला अपेक्षित आहे तसा निर्णय आपण केला जाईल एवढंच या निमित्ताने सांगतो. परत एकदा त्या दुसरा MIDCचाच प्रश्न आहे. असे एकंदर खऱ्या अर्थाने उपाध्यक्ष पदाची तुमच्या आशीर्वादामुळे घेतलेली सूत्र हाती, जेणेकरून महाराष्ट्राच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी कामं केली जातात त्या कामाच्या माध्यमातून खरं तर आपण या सर्व हिअरिंग लावत असतो आणि हिअरिंग लावल्यानंतर त्याचा जो निर्णय केला जातो तो निर्णय तातडीने इम्प्लिमेंट करण्याचे आदेशही आमच्या मार्फत शासनाला दिले जाते. एकंदर सांगण्याचाच असा मुद्दा आहे की आपल्या जिल्ह्यातील, आपल्या सोलापूर भागातील ज्या काही शेतकरी असतील, त्यांचे जे काम गिरणी कामगार असतील, त्यांच्याही घराच्या संदर्भात उमेश रावने एक मिटिंग लावली होती, तो लक्ष्मी विष्णू मिलच्या संदर्भात ती मिटिंग झालेली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मोहोळ जिल्ह्यातील असल्यामुळं सोलापूरबद्दल असलेले आस्था, सोलापूरबद्दल असलेले प्रेम, सोलापूरबद्दल असलेले आपुलकी ह्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यातील ज्या काही अडचणी असतील त्या एक आपल्या भागाचा सुपुत्र म्हणून नक्कीच सोडवण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन, एवढंच या ठिकाणी सांगतो. उमेश पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि जनता प्रतिष्ठानने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अतिशय चांगला सुसुनियोजित असा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. त्याबद्दल प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या लाडक्या बहिणींनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये ज्या काय अडीअडचणी असतील त्या कधीही सोडवण्यासाठी मला तुम्ही सांगा, मी आपल्यासाठी सदैव हजर राहील, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उमेशराव जिल्ह्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनेच करतात. त्यांच्या काळात त्या पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने जे काय सहकार्य लागेल ते सहकार्य दिले जाईल आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. आपल्या विचारांनी आणि शब्दांनी खरं शिक्षक वृंदांची आशा पल्लवित झालाय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. पण वाघिणीचं दूध काढण्यासाठी जे बळ मिळतं ते शिक्षकांच्या माध्यमातून मिळतं आणि अशाच शिक्षकांचा सन्मान आता आपण करणार आहोत.
या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये अतिशय चांगलं कार्य केलेल्या माणसांना जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. पहिला.